आमदार जयकुमार गोरेंनी पाणी आणले म्हणून दिवाळी. MIDC विषयी चुकीची माहिती पसरवली जाते. नगरसेवक डॉक्टर वसंत मासाळ झाले आक्रमक. माणच्या राजकारणात सुरुवातीपासून चर्चेत असलेल्या तसेच म्हसवड पंचक्रोशीतील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हिरिरीने सहभाग घेणारे माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक डॉक्टर वसंत मासाळ यांनी म्हसवड MIDC संदर्भात माणच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. यावेळी डॉक्टर मासाळ काय म्हणाले पाहुयात सविस्तर.
विश्वासात घेऊन त्यांना जे क्षेत्र त्यांचं घेणार आहे त्यांना जास्तीत जास्त मोबदला देऊन त्या लोकांना त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे.
हे काय वाटतं?
नाही, याविषयी मला तर अजिबात काही कल्पना नाही. मुळात असं करत असेल तर ते चुकीचं आहे, पण मला वाटत नाही तसं केलं असेल त्यांनी. कदाचित ही चुकीची माहिती लोकांच्या पर्यंत पसरवण्याचं काय लोकांचं काम चालू आहे. सध्या काय आहे, दोन मतप्रवाह निर्माण झाले MIDCच्या संदर्भात सुद्धा. एकाला वाटतंय की MIDC जाणून बुजून आपल्या लोकांच्या विश्वास न करता बांधली जात आहे. काय लोकांना वाटतं की आपले क्षेत्र गेलं तर चालतंय, इथं औद्योगिक क्षेत्र निर्माण झालं तर आपल्याच कायमस्वरूपी पिढ्या नवीन चेंज होईल, नवीन बदल होईल, तरुणांना इथल्या रोजगार मिळाले, असे काय मतप्रवाह आहेत. प्रत्येकाचा वेगवेगळा विषय. आज तुम्ही विषय विचारताय तो तलाट्या संदर्भातला आहे, त्याचा आणि माझा काही संबंध नाही किंवा MIDCच्या शेतकऱ्यांचा काय संबंध.
नाही नाही, नगरसेवक म्हणून तुमचं काम आहे ना साहेब.
लोकांचं कोणाचं म्हणणं नाही काय नाही, तुमचं कदाचित म्हणणं असू शकतं. असं जयकुमार गोरेंनी गेल्या 15 वर्षात जे काम केलंय त्या कित्येक पिढ्यांनी कुणी केलेलं नाही, हे तुमच्या समोर आहे, पण तुम्ही ते मांडू शकत नाही ना.
माझं कसं असं बर बर नाही, मला सांग.
तुम्ही वन मॅन एका बाजूने तुम्ही निर्णय घेता नेहमी, असं निर्णय न घेता पत्रकारांनी सुद्धा काय भूमिका मांडल्या पाहिजेत, बरोबर.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आज जे ऐका, ज्या गोष्टी मी सांगतो ते ऐका.
मी
मान तालुक्यात हिरवाई का दिसते आज?
सत्य भूमिका मांडायला पाहिजे पत्रकारांनी.
जयकुमार गोरेंनी पाणी आणलं म्हणून दिसते आज.
बर, आंधळी धरण जयकुमार गोरेंनी बांधलं का?
आम्हाला उघड्यावरती आता ती तुम्हाला चांगलं माहिती आहे आंधळी धरण कोणी बांधलं ते.
मला नाही, तुम्ही म्हणता देवापूर धरण
नाही, मला नाही सांगता यायचं की तुम्हाला. ऐका की हे प्रश्न तुम्हालाच तुम्ही विचारा, हे धरणं कोणी बांधलेत ते.
नाही, मी त्यांची मुलाखत मागितली, ते येत नाहीत समोर माझ्या. तुम्ही निरोप द्या.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही जे मला उपरोधक प्रश्न विचारताय त्याचाच आंधळे धरण कुणी बांधलंय तुम्हाला माहित आहे का?
उपरोधक नाही, नाही काँग्रेसच्या काळात बांधलं गेलं.
काँग्रेसच्या काळात बांधू दे, मी कुठं म्हणतो भाजपच्या काळात बांधले.
नाही नाही, तुम्ही म्हणताय की
तुम्ही हा विषय असा विचारण्यापेक्षा आंधळे धरणात पाणी येणार आहे का तर येणार आहे, आमच्या मासवडीच्या कारखेलच्या परिसरात पाणी येणार आहे का तर येणार आहे 100%.
बर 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 नाही नाही, बरं, आता आपण MIDC पुरतं येऊया की आता.
तुम्ही ह्याचा विचार करा ना. हा, MIDC पुरतं विचारा ना तुम्ही.
हा नाही, ते लोकांचं म्हणणं आहे म्हणून मला तर फार खास इंटरेस्ट नाही, पण जाऊ दे, आपण MIDC
मग लोकांचा हे बघा, काय काय अन्याय झाला ते कळू द्या ना मला, नेमकं समजलं पाहिजे ना काय अन्याय झाला, त्यानंतर आपल्याला बोलतोय ना बाबा नेमकं कशाच्या संदर्भात अन्याय.
अरे
ज्या वेळेला शिक्के पडायच्या अगोदर काही लोकांना त्याची कल्पना होती, काही लोकांना त्याची कल्पना नव्हती. शेवटी प्रत्येक माणसाची भावना वेगवेगळ्या पद्धतीची असते. त्या लोकांनी त्या शेतीमध्ये राब राब कष्ट केलेलं असतं, त्याला असं वाटत नाही आपली जमीन कवडीमोल दराने घ्यावी किंवा घेऊ नये. हा वैयक्तिक विषय राहतो. त्यामुळे प्रत्येकाची भावना ह्या नक्कीच त्या पद्धतीच्या राहणारच आहेत, अगदी शेवटपर्यंत राहणार. अगदी तुम्ही त्याला एकरी 50 लाख रुपये जरी दिले तरी ज्या माणसानं खडा खडा वेचून जी जमीन तयार केली आहे त्याला कधीही जमीन देऊ वाटणार नाही. आणि ती साहजिकच आहे ना, तुमची माझी काय जमीन मोफत द्यायला काय असं कोण सरकार काय इतकं दांडगाव्यानं कोण काय करू शकत नाही. अजून MIDCच्या प्रोसेस पुढे आहेत, काय नियम आहे, त्या नियमाच्या धरूनच ती शेवटी सरकार निर्णय घेत असणार आहे. असं पण आहे. काय गोष्टी कदाचित माहीत पण नसतील आमच्या शेतकऱ्यांना, काय गोष्टी माहिती असून सुद्धा त्यांना काही लोकांच्या बद्दल वेगवेगळ्या पद्धतीने मतप्रवाह निर्माण करण्याचे काम केलं जातं. तेव्हा असं काही होणार नाही असं मला वाटत नाही. आणि आम्ही 100% आमदार जयकुमार गोरे भाऊंच्या बरोबर आहे. आम्हाला 100% असा विश्वास आहे की बाबा ते 100% आमच्या बागायती जमिनी वाचवतील. आम्हाला त्यांच्याबद्दल नेहमी आदर राहील आणि 100% आमचा त्यांच्यावर 100% विश्वास आहे.
एक आताचे एक ताजे 10-15 मिनिटांपूर्वी एक घडामोड सांगतो की रोहित पवार जे आहेत त्यांनी या विषयात लक्ष घातले, त्यांनी ट्विट केलंय, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे त्यांनी
चांगली गोष्ट आहे की रोहित पवार सारख्या एका चांगल्या तरुण आमदाराने जर याच्यात लक्ष घातलं असेल तर आम्हाला त्याचा फायदाच होणार आहे ना.
बरोबर.
आमच्या शेतकऱ्यांना न्याय जर मिळत असेल तो भाजपचाच आमदार असावा किंवा काँग्रेसचा असावा किंवा राष्ट्रवादीचा, असं काही भूमिका नाही ना. ही लोक काही एका पक्षाची नाहीत, ही एका घरातलीही नाहीत ना.
नाही, हे शेतकरी
प्रत्येकाच्या लोकांच्या भावना ज्या आहेत त्या प्रत्येकाचा वेगवेगळा नेता असू शकतो, पण तो एका लढ्यात जर येत असेल तर त्याचा आम्ही नेहमी स्वागतच करू, त्याबद्दल अजिबातच अडचण नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.